भाऊबीजीसाठी आम्हाला करायची होती साडीची शॉपिंग. तर आज आहे सोमवार आणि आज कर्जतचा आठवडे बाजारही असतो. तर म्हटलं चला सगळ्या सोबतच जाऊया आणि बाजारही पाहता येते येईल, कारण कधीतरीच गावाकडे आल्यानंतर सोमवार पडतो. त्यामुळं म्हटलं चला आज सोमवार आहे तर बाजारही निवांत असा पाहता येईल आणि शॉपिंगही करता येईल. तर आम्ही असं सगळे एकत्र मिळून टेम्पो आणला होता, तर त्याच्यामध्येच असं आलो होतं बाजारात. आणि सगळ्यात आधी तर ठरवलं काय शॉपिंग करायची, तर सगळ्यात आधी गेलो आम्ही चप्पलच्या दुकानात, कारण त्याला पण खूप वेळ लागतो, कारण सगळ्यांना आपल्या आवडीनुसार चप्पल घ्यायचे असतात आणि खूप वेळ आम्हाला चप्पल शोधण्यासाठीच गेला. एक कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही, अशा वेगवेगळ्या. परत वरती जर तिसऱ्या मजल्यावर ज्यावेळेस गोडवानमध्ये गेलो तर तेव्हा सगळ्यांना चप्पल आवडल्या आणि सगळ्यांनी आपापल्या चॉईसच्या चप्पल घेतल्या. त्याच्यानंतर आम्ही आला तर साड्या घ्यायला. तर साड्या घेताना तर दोन तीन तास लागले, कारण चॉईस एकीला झाली तर दुसरीला होतच नव्हती. तर अशा सगळ्यांनी एकसारख्या साड्या घेतल्या आणि साड्याची शॉपिंग झाल्यानंतर खूप असा पाऊस येत होता, त्यामुळे बाजारात काही जास्त फिरता आलं नाही. थोडंसं साहित्य घेतलं आणि त्यानंतर आता आम्ही आलो भेळ खायला, कारण इथं स्टँडवर खूप छान भेळ भेटते आणि भेळ एन्जॉय केली, कारण गावाला आल्यानंतर आम्ही भेळ खातो आणि इथं उन्हाळ्यामध्ये पण खूप छान लस्सी भेटते. त्याच्यानंतर संध्याकाळी घरी आल्यानंतर छान असा चहा घेतला आणि मस्त जेवण केलं. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि मी खूप सारी शॉपिंग केली.